पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मुंबई गोवा महामार्गावर यापूर्वी अनेकदा अपघात झाले आहेत. यामध्ये अनेकांना आपले जीव गमवावे लागले आहेत. असाच एक भीषण अपघात खेड तालुक्यात कळंबणी येथे झाला होता. या अपघातात जखमी झालेल्या त्रेसष्ट वर्षीय वृद्ध इसमाचा उपचारादरम्यान दुर्दैवीरित्या मृत्यू झाला आहे. रामचंद्र बाबू गुरव, वय वर्ष चौसष्ट, राहणार कळंबणी बुद्रुक असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रामचंद्र गुरव हे पोस्टात कामाला होते. ते पोस्ट मास्तर होते. त्यांच्या रिटायरमेंटला अवघे तेरा महिने महिने शिल्लक राहिले होते. अशातच त्यांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला आहे. पोस्टाच्याच कामासाठी निघालेले असताना त्यांच्या त्यांच्या या चार दिवसापूर्वी त्यांचा अपघात झाला. कळंबणी येथून खेडभरणी या दिशेने जात असतानाच पाठीमागून येणाऱ्या कारने एम एच त्रेचाळीस बी वाय पंच्याहत्तर बारा यांच्या दुचाकीला धडक दिल्याने मोठा अपघात झाला. त्यात ते गंभीररित्या जखमी झाले होते. स्थानिकांच्या मदतीने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू होते. या उपचार दरम्यान त्यांची आज प्राणज्योत मालवली. अपघातानंतर ते गेले चार दिवस बेशुद्ध अवस्थेत होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते. खेड तालुक्यातील कळंबणी बुद्रुक गावचे ते पोस्टमास्तर व गावातील देवस्थानचे पुजारी तसेच खजिनदार या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या रामचंद्र गुरव यांच्याकडे होता कळ यांच्याकडे होत्या. कळंबणी बुद्रुक येथे अंत्यविधी दुपारी ठीक दोन वाजता करण्यात आले. त्यांच्या निधनाने गाव परिसरावर व गुरव कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, मुलगा, सून, भाऊ, भाऊजे असं एकत्र कुटुंब आहे. या अपघाताप्रकरणी चिपळूण ख तालुक्यातील खेरडी परिसरातील असलेल्या कार चालकावर खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामचंद्र गुरव हे दुचाकीवरून कळंबणी येथून येथून भरणी दिशेने जात असतानाच पाठीमागून येणाऱ्या कारने एम एच त्रेचाळीस बी वाय पंच्याहत्तर बारा यांच्या दुचाकीला धडक दिली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.